एकीकडे संपूर्ण राज्यात थंडीची लाट असताना एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान पुन्हा एकदा राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे ऐन हिवाळ्यात पुन्हा पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको. Kolhapur सह कोकणात आणि मराठवाडा, विदर्भातही पाऊस पडू शकतो असा अंदाज ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी म्हटलंय. तर पुणे वेधशाळेच्या अंदाजानुसार एकोणीस आणि वीस तारखेला पावसाची शक्यता आहे. एकूणच यंदा पाऊस पाठ सोडायला तयार नाही हे मात्र खरं. पुणे वेधशाळेच्या अंदाजानुसार एकोणीस आणि वीस तारखेला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, Kolhapur, सांगली, सोलापूर आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पाऊस पडू शकतो. तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या म्हणण्यानुसार एकवीस ते सव्वीस डिसेंबर या कालावधीत राज्यात जोरदार अवकाळी पाऊस पडू शकतो. एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कडाक्याची थंडी राहील. वीस तारखेला अनेक जिल्ह्यात ढगाळ हवामान तयार होईल आणि एकवीस तारखेपासून मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज डख यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी, विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अधिक दक्ष राहावं असं आवाहन डख यांनी केलंय. राज्यातील सुमारे नव्वद टक्के भागात पाच दिवस अवकाळी पाऊस पडणार असल्यानं ऐन हिवाळ्यात पावसाळ्याचा अनुभव येण्याची शक्यता आहे.